आत्ताची जी वेळ आहे ती अशी वेळ आहे की लगभग पूर्ण महाराष्ट्रातनं पाऊस निघून गेला आहे आणि शेतामध्ये पिकं उभे आणि शेतकऱ्यांना एक किंवा दोन पाणी त्या पिकांना द्यायची गरज आहे. तर अशा वेळेमध्ये कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी मेहनतीमध्ये तुम्ही या रेनगनच्या माध्यमातून तुमच्या शेतात कसं सिंचन करू शकता आणि या रेनगनचं वैशिष्ट्य काय आहे, ही किती रुपयात भेटते, हिच्यात या रेनगनमुळे कुठल्या पिकाला ही चालते, दूर पाणी कसं जातं, जवळ पाणी कसं जातं, कुठल्या पाईपलाईनवर चालते, कुठल्या मोटरवर चालते, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर ह्या रेनगनवर मी ऑलरेडी खूप साऱ्या व्हिडिओ बनवले आहे की बाबा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुमच्या शेतात पाणी पाडा किंवा कमी वेळेमध्ये जास्ती सिंचन कसं करायचं. पण यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं काय आहे की आजची जी वेळ आहे ना की बाबा एकदम सर्वांना पाणी द्यायचं आहे शेतामध्ये, तर अशा वेळेमध्ये जर तुम्ही या रेनगनचा उपयोग केला तर फार लवकर तुमचं सिंचन होतं आणि तुमच्या सर्व पिकांना योग्य वेळी पाणी गेल्यामुळे तुमचं उत्पादनात वाढ होऊ शकते. तर ही जी रेनगन आहे हिचं अजून एक वैशिष्ट्य काय आहे की बघा तुम्ही स्प्रिंकलरचा सेट वगैरेने पण पाणी तुमच्या शेतात आज देऊ शकतात, पण तो सेट येतो वीस हजार, बावीस हजार, चोवीस हजार. तर ही रेनगनची या स्टँडसहित आणि तुमच्या पाईपलाईनला अटॅचमेंटसहित किंमत आहे आठ साडेआठ हजार रुपये. तर कमीत कमी पैशामध्ये तुम्ही हिचा उपयोग करू शकता. ही जी रेनगन आहे ही आत्ता चालू आहे पाच एच पीच्या मोटरवर. तुम्ही मागे बघू शकता की जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त पाणी आम्ही बायपास करून ठेवलं आहे. बायपास म्हणजे काय की बाबा ज्या पाण्याची गरज नाही आहे, समजा आता इथे जर दोन रेनगन लावायचे आहे तर तो बायपास मी बंद करेल. मला सांगायचं काय आहे की बाबा तीन एच पीच्या मोटरवर सुद्धा ही रेनगन चालते. तुमच्याकडे जर मोठी मोटर असेल तर तुम्ही जेवढं पाहिजे तेवढं पाणी रेनगनला द्या, बाकीचं बायपास करा किंवा इतर ठिकाणी तुम्ही वापरू शकता, इतर ठिबक सिंचनाला वापरू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही रेनगन तुमच्याकडे जी मोटर उपलब्ध आहे तिच्यावर तुम्ही चालवू शकता. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा पाईप असो, लपेटा पाईप असो, फ्लेक्झिबल पाईप असो, म्हणजे जो आमच्याकडनं घेणार आहे तिच्यावरच ही चालते, जो मार्केटमध्ये भेटतो तिच्यावर नाही चालत, त्याच्याबद्दल व्हिडिओच्या पुढे सांगतोच. पण पी व्ही सी पाईप असो, फवारा पाईप असो, तुमच्याकडे अजून कुठल्या प्रकारचा पाईप असो, तर त्या प्रत्येक पाईपावर ही रेनगन तुम्ही फिट करू शकता. म्हणजे तोही खर्च तुमचा वाचून जातो. आणि आम्ही जो फ्लेक्झिबल पाईप देतो ना या रेनगनसोबत, तिच्यावर जर तुम्ही हिचा उपयोग घेतला तर फायदा काय होतो की फ्लेक्झिबिलिटी असल्यामुळे एकाच वेळेस तुम्ही एका रेनगनने जास्ती क्षेत्र सिंचन करू शकता. समजा इथे रेनगन लावली, एवढं क्षेत्र झालं की मग तुम्ही उचलून पटकन दुसरीकडे नेऊ शकता आणि मग इकडचं क्षेत्र तर एकाच रेनगनने चार एकर सहा एकर पण तुम्ही सिंचन करू शकतात.
ही जी रेनगन आहे, ही रेनगन येते, त्याच्यासोबत असं तीन पायांचं स्टँड येतं, एक प्रेशर मीटर येतं तिथल्या तिथे प्रेशर मोजण्यासाठी, आणि तुमच्या ज्या पाईपलाईनला लावायचं आहे त्याची अटॅचमेंट येते. आणि या संपूर्ण सेटची किंमत आहे आठ हजार पाचशे रुपयेच्या आसपास. असं एक्झॅक्ट तुम्ही किंमत पकडू नका, थोडीफार किंमत कमी जास्त होते, कारण ही व्हिडिओ आज जरी बनवली आहे तर ही पुढची पाच वर्ष दहा वर्ष लोकं बघत असतात. आणि तुम्हाला सांगायचं काय की या रेनगनचं वैशिष्ट्य काय आहे की आत्ताही तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय की दोन ठिकाणावरनं पाणी निघतंय, एक पाणी जातंय लांब आणि एक पाणी जातंय जवळ. तर याचा फायदा काय होतो की कुठेही ड्राय पॅच नाही राहत, कुठेही सुका एरिया नाही राहत. सोबतच दोघी ठिकाणावरनं जिथून पाणी निघतंय ना त्याच्यासोबत आम्ही विशिष्ट प्रकारचे डिझाईन केलेले स्क्रू लावले. तर हे स्क्रू काय करतं की पाणीला कट करतं आणि असं पसरवून पाठवतं. त्याच्यामुळे पाणी एकाच वेळेस लांब पण जातंय, जवळ पण जातंय आणि परत फैलून पडतंय, पसरून पडतंय. त्याच्यामुळे कुठल्याही म्हणजे तुमचं जो कोपरा आहे किंवा तुमचा जो एरिया आहे तो ड्राय पॅच राहत नाही, जवळसुद्धा पाणी पडतंच. कारण तुमची जी फ्लॅप जेव्हा पाण्याच्या समोर येते तर तेव्हा तिथे पाणी कटतं आणि ते जवळ पडतं, त्याच्यामुळे कुठेही ड्राय पॅच राहत नाही. आता बघा, रेनगनला ही व्हिडिओ बनवणं सोपं व्हावं म्हणून लॉक करून ठेवलेली आहे, तर ती एका ठराविकच एरियात फिरते, नाहीतर ही पूर्ण गोलाकारमध्ये पण फिरू शकते. आणि हा जो ठराविक एरियात फिरण्याचं जे लॉक आहे याचा उपयोग तुम्ही भरपूर ठिकाणी करू शकता. समजा तुमचं शेत चौरस आहे तर कानेकोपरे हिच्याने कव्हर करू शकता. समजा असा तुमचं शेत आहे की तिकडे पाणी नाही द्यायचं आहे आज, पण ह्या एरियात द्यायचं आहे, तेव्हा तुम्ही तिला लॉक करू शकता. शेजारच्या शेतात पाणी जाऊ नये तेव्हा तिचा उपयोग करू शकता. आणि एकंदरीत बघा, ते स्क्रू दिले, ती फ्लॅप दिली आहे, त्याच्यामुळे पाण्याचा जो तुषार आहे, पाण्याचा जो थेंब आहे ना तो फार बारीक बनतोय. थोडीशी सुद्धा हवा आली ना तर तो वाहतोय. तर याच्यामुळे तुमचं कुठलंही पीक असो त्याला ह्या रेनगनमुळे अडचण होत नाही. ते एक मुद्दा राहून गेला की ते जे स्क्रू आहे ना, दोघी प्रकारचे जे पाणी निघतंय बाहेर त्याच्यासमोर विशिष्ट प्रकारचे स्क्रू आहे. आत्ता ते स्क्रू पाण्याचा बिलकुल मामूली समोर आहे, जसं तुम्ही त्याला वर कराल ना तसं पाणी अजून कटून प जाईल. तर त्याची पण व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी लावून देईल की स्क्रू वर केल्यावर कसं पाण्यामध्ये बदल आला, तुम्ही ते पण बघा. आणि जर तुम्हाला या रेनगनबद्दल काहीही मनात प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध असतात आणि तुम्ही त्यांना फोन करून या रेनगन्सबद्दल तुमचे प्रश्न क्लिअर करू शकतात. सोबत तुम्हाला जर ही विकत घ्यायची असेल तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात तिची डिलिव्हरी तुम्हाला देऊ शकतो, तर तुम्ही ते पण करू शकतात. आणि जर तुम्हाला वाटतंय की अशा नॉलेज देणाऱ्या व्हिडिओ तुमच्या फायद्याच्या आहे, तुम्हाला यातनं नवीन नवीन तंत्रज्ञानाबद्दल माहिती भेटते, तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ही व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात मदत करा. धन्यवाद.